जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आजचा जो विषय आहे ना, त्या विषयावर व्यक्त व्हायलाच नव्हे तर तो विषय संपूर्ण ऐकायला आणि तो लोकांपर्यंत पोहोचवायला सुद्धा जिगर लागतं, काळीज लागतं, हिंमत लागते. दुर्दैवाने समाजातली ही व्यक्त होण्याची हिंमत दिवसेंदिवस कमी होत आहे, ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. वक्फच्या संशोधनाचा कायदा, वक्फ बिलाच्या संशोधनाचा कायदा आणि त्याच्यामध्ये सुधारणा ह्या झाल्या पाहिजेत अशी प्रत्येकाची इच्छा आहे. हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी वक्ते प्रवक्ते या विषयांवर बोलताना आपल्याला दिसत आहे. पण या सुधारणा विधेयकाची आणखीन एक बाजू आहे. त्या बाजूवर प्रकाश टाकायला बऱ्याच लोकांची हिंमत होत नाही, बरेच लोक धजावत नाहीत. त्या मुद्द्यावर आज मी तुमच्याशी बोलणार आहे. कुठला तो मुद्दा आहे? असदुद्दीन ओवेसीने भर सभागृहामध्ये सरकारला इशारा दिला की भारत हा प्रगतिशील देश आहे, या प्रगतीमध्ये आमचाही वाटा आम्हाला अपेक्षित आहे. मुसलमानांची मिळकत आहे, मुसलमानांची संपत्ती आहे वक्फची संपत्ती, आणि ती आम्ही सहजासहजी सोडणार नाही आणि आम्ही असा सरकारला इशारा देतो. या इशाऱ्यामध्ये कोण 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 सहभागी आहे आणि जय भीम जय मीम म्हणत हे कट्टरपंथी जिहादी वृत्तीची लोक कोणाच्या खांद्यावर बंदुकी ठेवून गोळ्या झाडणार आहेत ही गोष्ट वेगळी आपल्याला सांगायला नको. जेव्हा सी ए एन आर सीचा मुद्दा पेटत होता तेव्हा मी प्रवास करत होतो, मी गाडी चालवत होतो, माझी कार ड्राईव्ह करत होतो, माझ्यासोबत माझं कुटुंब होतं. एका गावात आम्ही पोहोचलो, पातूरला, अकोल्याजवळ. तिथे सी ए एन आर सीच्या विरोधात प्रदर्शनं चालू होती. त्या प्रदर्शनामध्ये माझी गाडी सगळ्यात पुढे होती, माझ्या मागे इतर गाड्या होत्या, मध्ये एक झुंड आली मध्ये. तरीही ज्यांच्याकडे आम्ही जात होतो त्यांना मी वारंवार फोनवर विचारत होतो की इथे सी ए एन आर सीच्या विरोध प्रदर्शनाच्या बद्दल काही इथे वातावरण पेटलेलं आहे का? दुर्दैवाची गोष्ट, आमचा समाज निपचिप असतो, माती खात असतो, शांत पडलेला असतो, त्याला घंटा बाहेर जगात काय चाललेलं आहे काही कल्पना नसते. मराठा समाज याच्यामध्ये सगळ्यात जास्त अग्रेसर आहे, ही दुर्दैवाची बाब आहे. आम्ही जिथे जात होतो ते आमचे नातेवाईक मराठा समाजाचेच, छे छे आमच्याकडे तसं काही नसतं, काय सी ए काही इकडे काही प्रो प्रोटेस्ट वगैरे असं काही नाही आहे, सगळं काही वातावरण शांत आहे असं त्यांचं मत होतं. माझी गाडी पुढे होती, तितक्यात एकाने दगड उचलला आणि भिरकावला.
आणि दगडफेक सुरू झाली. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की एक त्याला म्हणू आपण एक माइल्ड दगडफेक तिथं स्टोन पेल्टिंग तिथं झाली, हलकासा लाठीचार्ज झाला, पण थोड्याफार अशा का बात बातम्या त्याच्या याच्यामध्ये आल्या, वृत्तपत्रांमध्ये आला, त्याची काही मोठी बातमी झाली नाही, पण गाड्यांची नुकसान झाली. त्यात माझी गाडी सगळ्या समोर होती तर आणि मी बाजूच्या गल्लीमध्ये एका जणाला गाडी टाकताना बघितलं आणि मी त्याच्या मागे मागे त्या गल्लीतून गाडी टाकली आणि गल्ली बोळातून आम्ही आमच्या नातेवाईकाच्या घरी पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर मी जेव्हा त्यांना खुलासा मागितला की मी तुम्हाला विचारलं होतं की सी ए एन आर सीचं इथे काही आंदोलन वगैरे आहे का, तुम्ही म्हटलं की बाबा नाही, असा यातला काही भाग नाही, मग हे काय होतं बाहेर? ते झालं असेल अचानक येते, मोदीला काय गरज पडली सी ए एन आर सी, कशाला कागद दाखवायची ना आपण कशाला आमची संपत्ती जाहीर करायची, ही मानसिकता. म्हणजे हिंदू समाज, मराठा समाज किंवा हिंदूंमध्ये येणाऱ्या जाती सी ए एन आर सीला कशा दृष्टिकोनातून पाहतात की आमची संपत्ती जाहीर करायची आहे, त्यांना त्याच्या खोलात शिरायचं नाही काय आहे सी ए एन आर सी. पण जिथे आंदोलन सुरू आहे तिथे आंदोलनामध्ये हिरव्या झेंड्यांच्या पुढे निळे झेंडे आम्हाला पाहायला मिळाले आणि तिथे दगडफेक सुरू झाली, ही दुर्दैवाची बाब आहे. देशाला तोडणाऱ्या वृत्ती सी ए एन आर सीची प्रचंड आवश्यकता आहे. बांगलादेशी घुसखोर भारतामध्ये घुसून बसलेले आहेत, ते इथे राहून सरकारच्या विविध योजनांचा, लाडकी बहीण योजनासारख्या योजनांचा फायदा घेत आहे. पडघा बोरिवली सारख्या ठिकाणी आतंकवाद्यांचे जे सगळ्यात मोठी संघटना आहे इसिस सारखी संघटना, तिथे इसिसद्वारा पडघा बोरिवली कंट्रोल केले जाते. पुण्यासारख्या ठिकाणी बुमिंग बे बेल नावाच्या शाळेमध्ये आतंकवाद्यांना आपलं ट्रेनिंग देण्याचं सेंटर तिथं चालू असतं. ससून रुग्णालयातला एक मोठा शिक्षित डॉक्टर हा इसिसचा एजंट आहे, इसिससाठी काम करणार आहे, तो मुस्लिम आहे. पी एफ आयच्या विविध ठिकाणांवर छापे मारले गेले पूर्ण महाराष्ट्रावर, तिथे जिलेटिनच्या कांड्या निघाल्या, तिथे विस्फोटक निघाली. यांना नेमकं काय करायचं ना, आमची लोक म्हणतात की आम्ही कागद कशाला दाखवायचे, काय गरज आहे सी एन आर सी, काय संबंध आहे आमचं तिथे, काय लव जिहाद आहे, काय लँड जिहाद आहे. मूर्खपणाचा कळस लक्षात घ्या. हा हिंदू समाज मरायच्याच लायकीचा आहे. त्यांना बघून मला हे मरायच्याच लायकीचे आहेत, यांना दुसरी लायकीच नाहीये, हे मला तिथं लक्षात आलं. मी तुम्हाला हे याच्यासाठी सांगतोय की पुढे मी कुठले झेंडे सांगितले ते झेंडे होते निळे झेंडे. आज रोजी दुर्दैवाची गोष्ट अशी बघा की मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरण, या नामांतरणासाठी काय संघर्ष झाला आणि किती लोक त्याच्यासाठी हुतात्मा झाले, त्याच्यासाठी शहीद स्मारक या संभाजीनगर येथे करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि मराठवाडा विद्यापीठाच्या ज्या नियोजित जागेवर शहीद स्मारक होणार होतं त्या जागेचं बांधकाम रखडलंय आणि त्याच्या विरोधात कोर्टातून स्टे ऑर्डर आणलेली आहे. शहीद स्मारक म्हणजे मराठवाडा विद्यापीठ नामांतरण, नामविस्तार जो झालेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हा जो नामविस्तार झालेला आहे, याच्यासाठी ज्या लोकांनी जीव दिलाय, जे लोक हुतात्मा झालेली आहेत, ते आंबेडकरी बंधूच होते, त्यांच्यासाठी शहीद स्मारक होणार होतं. आता त्या शहीद स्मारकावर सुद्धा एका कादरी नावाच्या व्यक्तीने दावा केलेला आहे की ही जागा, ही जमीन वक्फ बोर्डाची आहे आणि वक्फ बोर्डाचा तिथे त्याने दावा ठोकलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे अशी बघा की जय भीम जय भीमचा नारा देणारी कुठलीही व्यक्ती, कुठलंही संघटन त्याच्या विरोधात रस्त्यावर आतापर्यंत उतरलेलं नाही. शहीद स्मारकाची जागा ढापण्याचा तिथे प्रयत्न होतोय, तिथे आम्हाला आंदोलन करायचं नाही. यापेक्षा मोठी दुर्दैवाची आणि दुटप्पीपणाची गोष्ट जगात दुसरी कोणती असेल हा विचार आपण केला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा एक सारासार विचार करता संविधान बचाव किंवा आंबेडकरवाद किंवा आंबेडकरवादाच्या नावाखाली आमच्या देशामध्ये ज्याही चळवळी चाललेल्या आहेत त्या खरोखर या राष्ट्राला पोषक, राष्ट्राला प्रेरक आहेत की राष्ट्राला मारक आहेत याचा पुनर्विचार होणं खूप गरजेचं आहे. ओवेसी सारखा व्यक्ती सरकारला जेव्हा इशारा देतोय, किंवा माझ्याकडे एक व्हिडिओ आहे जो मी सादर केलेला आहे बऱ्याचशा ठिकाणी, की एक मुस्लिम नेता म्हणतोय की आमच्या जवळ या लोकांची शक्ती आहे, बौद्ध लोकांची शक्ती आहे की ज्यांनी धक्क्याला भुक्की आहे आमच्याकडे आणि आम्ही आता ॲट्रॉसिटीच्या केसेस टाकत चालू, जाहीरपणे तो बोलतोय. तो व्हिडिओ मी मध्यंतरी बऱ्याच ठिकाणी मी ते हे केलाय, दाखवलेला आहे. अशा बऱ्याच नेत्यांचे बरेच आतापर्यंतचे वक्तव्य आलेले आहेत. कुठेही लव जिहादचा विषय आला, लँड जिहादचा विषय आला, त्याच्यावर भाष्य करत असेल एखादा व्यक्ती, त्याच्यावर वक्तव्य करत असेल, तिथे त्या मुसलमानांच्या आधी, त्या जिहादी वृत्तीच्या कट्टरवादी मुसलमानांच्या आधी जे लोक तिथे उडी घेतात त्या लोकांनी हा विचार करणं गरजेचं आहे की आपण आपल्या पायावर हाताने दगड पाडून घेतोय का. संभाजीनगर औरंगाबाद, औरंगाबाद संभाजीनगर यामध्ये औरंगाबाद याच विषयाला आम्ही, याच नावाला आम्ही धरून राहू असं म्हणणाऱ्या लोकांची जर का आपण जवळून जाऊन जर का त्यांची वृत्ती, जर का त्यांचा समाज जर का आपण बघितला तर आपल्याला वाईट वाटतं की ज्यांना आम्ही आपलं म्हणतो, ज्यांना आम्ही आमचं म्हणतो, त्यांना औरंगाबाद ह्या नावावर इतकं का प्रेम आहे, औरंगाबादबद्दल इतकी त्यांना का आपुलकी आहे आणि त्यांना छत्रपती संभाजीनगर म्हणण्यास एवढं का दुखतंय, एवढं त्यांना का वाईट वाटतंय, याचा विचार होणं आज गरजेचं आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी म्हणा किंवा कुठल्याही सुजाण नागरिकाने, सामान्य नागरिकाने या गोष्टीचा विचार करावा, या गोष्टीवर व्यक्त व्हावं. हा सिलेक्टिव्ह अप्रोच कुठेतरी थांबवला गेला पाहिजे आणि या विरोधात बोलण्याची मर्दुमकी आमच्या लोकांनीही दाखवली पाहिजे, एवढी माझी माफक अपेक्षा आहे. ही अपेक्षा चुकीची असेल तर तुम्ही मला सांगू शकता. केवळ मुसलमान मुसलमान म्हणून ढोल पेटल्याने तुम्ही हिंदुत्ववादी होणार नाही. हिंदुत्वाच्या प्रत्येक ॲस्पेक्टवर या राष्ट्राच्या विरोधात असलेल्या या राष्ट्रघातकी प्रत्येक गोष्टीवर आपल्याला व्यक्त होता आलं पाहिजे, तर कुठं आपण स्वतःला राष्ट्रवादी विचारसरणीचे हिंदुत्ववादी म्हणू शकतो. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.